नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sadhan Shetkariमध्ये. आज दिनांक 21 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले चना हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती खामगाव, कमीत कमी दर 4825 रुपये, जास्तीत जास्त दर 5600 रुपये. त्यानंतर शेगाव, कमीत कमी दर 4900 रुपये, जास्तीत जास्त दर 5400 रुपये. त्यानंतर चिखली, कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 5575 रुपये. त्यानंतर मलकापूर, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5605 रुपये. त्यानंतर मेहकर, कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत जास्त दर 5700 रुपये. त्यानंतर अमरावती, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये. त्यानंतर काटोल या ठिकाणी कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 5700 रुपये. त्यानंतर वर्धा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 5800 रुपये, कमीत कमी दर आहे 5230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चंद्रपूर, कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत जास्त दर 5400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मोर्शी अमरावती, कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 5600 रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
Audio Jungle.